दोडे घेऊन थोडं ऑफिसला.
गायकवाड साहेब येऊ दे बाबा.
अहो थांबा, गाडी टाकताना काढा ना इथून कशाला.
नाही नाही.
आज नारायण शंकर फपाळ यांना कोर्टासमोर JMFC court Majalgaon येथे हजर केले. त्यांना पोलिसांनी 4 दिवसाचा PCR मागितला होता. नंतर सरकारी वकील साहेबांनी आणि आरोपीतर्फे मी स्वतः आर्ग्युमेंट केल्यानंतर माननीय JMFC कोर्टाने 19/4/2025पर्यंत PCR Grant केलेला आहे सर. ह्याच्यामध्ये सरकारी वकिलांनी आपले आयोनी सदर प्रकरणामध्ये तपासी अंमलदार आहे, त्यांनी 5 ग्राउंडवर त्यांनी PCR claim केला होता. त्यानंतर मान्य आम्ही आरोपीतर्फे ते सगळे अलिगेशन डिनाय केलेले आहेत आणि सगळा युक्तिवाद ऐकल्यानंतर JMFC court यांनी 19/4/2025पर्यंत PCR मंजूर केलेला आहे आणि 19/4/2025ला पुन्हा परत कोर्टासमोर हजर करणार आहेत आरोपीला.